विमान अपघातात अजितदादांचा दुर्दैवी अंत झाल्याची बातमी समोर आली आणि ही एक अशी घटना ठरली जिने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. मात्र या विमान अपघाताच्या शेवटच्या 10 सेकंदांत नेमकं काय घडलं याबाबतची एक गूढ माहिती आता समोर येत असल्याचा दावा केला जात आहे. विमान कोसळण्याआधीच्या अंतिम 10 सेकंदांची एक रेकॉर्डिंग बाहेर आली असून त्यामुळे या अपघातामागचं खरं कारण उघड झाल्याचं सांगितलं जात आहे. विमानाच्या आत शेवटच्या 10 सेकंदांत नेमकं काय संभाषण सुरू होतं? अजितदादांचे शेवटचे शब्द काय होते? कोणता संवाद झाला? शेवटचा कॉल कुठे झाला? अशी सर्व रेकॉर्डिंग आता उघड झाल्याचा दावा केला जात आहे. बारामतीमध्ये 28 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी एक भीषण अपघात घडल्याची माहिती देण्यात आली. राज्याचे लाडके दादा काळाच्या पडद्याआड गेले असं सांगितलं जात आहे. विमानाचा अपघात झाल्याची बातमी समोर येताच त्यात अजितदादांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं कळालं आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली होती. यूट्यूबवर बातम्या फिरत होत्या, टीव्हीवर सतत ब्रेकिंग न्यूज दाखवली जात होती. सर्वत्र या अपघातामागची वेगवेगळी कारणं सांगितली जात होती. मात्र ती सर्व कारणं चुकीची ठरल्याचा दावा आता करण्यात येत आहे. आत्तापर्यंत टीव्हीवर जे पाहिलं गेलं, सोशल मीडियावर जे ऐकायला मिळालं, ते सगळं खोटं ठरल्याचं सांगितलं जात आहे. कारण विमानाच्या आतल्या शेवटच्या 10 सेकंदांची अशी रेकॉर्डिंग बाहेर आली आहे ज्याने सगळं रहस्य उघड केल्याचा दावा केला जातो. ही अशी रेकॉर्डिंग आहे ज्यामध्ये विमान चालवणाऱ्या वैमानिकाचा शेवटचा संदेश रेकॉर्ड झाल्याचं म्हटलं जात आहे. नेमकं कोण बोलत होतं, काय बोलत होतं, कोणता फोन आला, विमानात नेमकी कोणती गुप्तचर्चा सुरू होती, कोणता संदेश देण्यात आला ज्यामुळे हे प्रकरण घडलं, असं सगळं बाहेर आल्याचा दावा करण्यात येतो. 28 तारखेला ही घटना घडली आणि 29 तारखेला अंत्यविधी सुरू असतानाच ही धक्कादायक रेकॉर्डिंग समोर आल्याचं सांगितलं जात आहे. विमानाच्या आत जे घडलं, जे आत्तापर्यंत कुणालाही माहिती नव्हतं, ज्याची कुणालाही कल्पना नव्हती, अशी एक गुप्त कॉल रेकॉर्डिंग आत्तापर्यंत दाबून ठेवली होती आणि आता ती समोर आल्याने या प्रकरणाचं सत्य उघड झाल्याचं म्हटलं जात आहे. अपघातानंतर DGCA या भारतीय संस्थेने विमानाचा ब्लॅक बॉक्स ताब्यात घेऊन तपासणी सुरू केल्याचं सांगण्यात आलं. सुरुवातीला प्राथमिक कारण म्हणून वैमानिकाला धावपट्टी दिसली नाही, पहिला प्रयत्न झाला पण दुसऱ्या प्रयत्नात काळाने घाला घातला असं कारण देण्यात आलं होतं. मात्र प्रत्येकाच्या मनात प्रश्न होता की विमानात स्फोट होण्याआधी विमानाच्या आत नेमकं काय सुरू होतं? वैमानिकांनी शेवटच्या क्षणी कोणते संदेश दिले? ते काय बोलले असतील? सुरुवातीला वातावरणात अडथळा होता, त्यामुळे विमान उतरवता आलं नाही आणि म्हणून क्रॅश लँडिंग झाली असं सांगण्यात आलं. मात्र वैमानिकाने एअर ट्रॅफिक कंट्रोलला दिलेला शेवटचा संदेश जो रेकॉर्ड झाला आहे त्यामध्ये काय आहे हे आता उघड झाल्याचा दावा केला जात आहे. मग खरंच या विमान अपघातामध्ये नेमकी चूक कोणाची होती? वैमानिकाची चूक होती का? इंजिनमध्ये बिघाड झाला होता का? की यामागे काही वेगळंच कारण होतं? 10 सेकंदांच्या त्या रेकॉर्डिंगमध्ये नेमकं काय आहे ज्यामुळे सगळे अंदाज फोल ठरले आणि सगळ्या बातम्या खोट्या ठरल्याचा असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
कालपर्यंत जे दाखवलं गेलं ते सगळं चुकीचं ठरल्याचा दावा केला जातो. मग खरं सत्य काय आहे? त्या 10 सेकंदांच्या रेकॉर्डिंगमध्ये नेमकं काय आहे? चला जाणून घेऊया या संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर रिपोर्ट. दिवस होता 28 जानेवारीचा आणि वेळ होती सकाळी 8 वाजून 45 मिनिटांची. बारामतीमध्ये एक विमान अपघात झाला आणि त्यामध्ये अजितदादा असल्याची बातमी समोर आली. सुरुवातीला प्रकृती गंभीर असल्याचं सांगण्यात आलं, रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र काही वेळातच मृत्यूची बातमीही समोर आली. महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीच्या मनात प्रश्न निर्माण झाला की राजकीय नेत्यांसाठी असलेल्या अत्यंत सुरक्षित विमानाचा अपघात कसा होऊ शकतो? अत्याधुनिक कंपनीचं विमान, अत्यंत अनुभवी दोन वैमानिक असतानाही हा अपघात का झाला? कालपर्यंत टीव्हीवर याची वेगवेगळी कारणं सांगितली जात होती. सोशल मीडियावरही वेगवेगळ्या चॅनल्सकडून विविध कारणं मांडली जात होती. कुणी म्हणत होतं की वातावरण खराब होतं, धुके होतं, त्यामुळे पहिला अटेम्प्ट फसला, दुसऱ्या अटेम्प्टमध्ये अपघात झाला असं सांगितलं जात होतं. मात्र खरी माहिती, खरी रेकॉर्डिंग, विमानाच्या आतले संवाद आणि आत काय सुरू होतं हे सगळं आता समोर येत असल्याचं सांगितलं जात आहे. विमानाच्या लाईव्ह ट्रॅकिंग फ्लाईट रेकॉर्डरमधून मिळालेल्या माहितीनुसार एक वेगळंच धक्कादायक सत्य समोर आल्याचा दावा केला जातो. ही घटना घडल्यानंतर डीजीसीएचं पथक घटनास्थळी दाखल झालं. डीजीसीएने प्राथमिक पाहणी केली आणि त्यानंतर सखोल चौकशीचे आदेश देण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. चौकशीदरम्यान समोर आलेला पहिला अंदाजच या प्रकरणाची दिशा बदलणारा ठरल्याचं म्हटलं जात आहे. रेकॉर्डिंग बाहेर येणं बाकी असतानाच पहिला अंदाज व्यक्त करण्यात आला आणि तोही धक्कादायक होता. विमान बारामती विमानतळाजवळ येऊन अचानक का कोसळलं हा मुख्य प्रश्न होता. वैमानिकाला लँडिंग क्लिअरन्स मिळाल्यानंतर पहिला प्रयत्न झाला, पण तो यशस्वी ठरला नाही. धावपट्टी दिसत नसल्याचं स्पष्ट सांगण्यात आलं होतं. हा संपर्क सकाळी साधारण 8 वाजून 48 मिनिटांनी झाला होता. त्यानंतरचे 25 मिनिटं अत्यंत महत्त्वाचे ठरणार होते. पहिला संपर्क 8 वाजून 18 मिनिटांनी झाला होता आणि त्यानंतर दुसऱ्यांदा लँडिंगचा प्रयत्न होणार होता. शेवटच्या क्षणी विमानाच्या आत नेमकं काय सुरू होतं, शेवटचा कॉल कसा झाला, कोणता संदेश देण्यात आला, कोण काय बोललं, ही सगळी माहिती आता उघड होत असल्याचं सांगितलं जात आहे. वैमानिकांना सुरुवातीला स्पष्टपणे सांगण्यात आलं होतं की 28 जानेवारी 2026 रोजी हे विमान मुंबईहून सकाळी 8 वाजता रवाना झालं होतं. साधारण 20 ते 25 मिनिटांच्या कालावधीत हे विमान बारामतीत पोहोचणार होतं. अत्यंत आधुनिक तंत्रज्ञान असलेलं हे विमान सुमारे 850 किलोमीटर प्रति तास वेगाने बारामतीच्या दिशेनं जात होतं. जेव्हा हे विमान पुण्याच्या एअरस्पेसमध्ये दाखल झालं, त्यावेळी तिथल्या जबाबदारीवर असलेल्या अधिकाऱ्यांशी पहिल्यांदा संपर्क साधण्यात आला. अधिकाऱ्यांनी सांगितल्यानुसार सकाळी 8 वाजून 18 मिनिटांनी पहिला संपर्क झाला. तेव्हा विमान बारामतीपासून सुमारे 30 नॉटिकल माइल्स अंतरावर होतं. त्यानंतर पुणे अप्रोचमधून विमानाला रिलीज करण्यात आलं. हा पहिला कॉल होता. मात्र विमान कोसळण्याआधीचे शेवटचे 10 सेकंद नेमके कसे होते, त्या रेकॉर्डिंगमध्ये काय होतं, याची कल्पना कुणालाही नव्हती.
कुणी म्हणत होतं की हा अपघात अपघात नसून घातपात आहे, तर कुणी वेगळ्याच कारणांचा अंदाज व्यक्त करत होतं. मात्र जो अहवाल समोर आला आहे, त्या अहवालात समाविष्ट असलेल्या रेकॉर्डिंगनुसार वैमानिकांना सांगण्यात आलं होतं की वाऱ्याचा वेग जास्त नाही आणि दृश्यमानता म्हणजेच व्हिजिबिलिटी साधारण 3000 मीटरपर्यंत आहे. त्यामुळे व्हिज्युअल वेधर कंडिशनमध्ये लँडिंग करण्याचा सल्ला देण्यात आला होता. त्यावेळी वारा जास्त नव्हता आणि समोर दिसण्याची मर्यादा सुमारे 3000 मीटरपर्यंत होती. हा रिपोर्ट आज सकाळीच समोर आल्याचं सांगितलं जात आहे. कालपर्यंत ही माहिती कुठेही उपलब्ध नव्हती. खरं कारण अजून उघड व्हायचं बाकी होतं, कारण त्या रेकॉर्डिंगमधले शेवटचे शब्द या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा करणारे ठरणार होते. विमानाला लँडिंगचा सल्ला देण्यात आल्यानंतर विमानाने रनवे 11वर अप्रोच घेतल्याची माहिती दिली. काही क्षणातच वैमानिकाकडून पहिला संदेश आला, "रनवे दिसत नाहीये." रेकॉर्डिंगमधील हे पहिले तीन शब्द होते, "रनवे दिसत नाहीये." त्यानंतर वैमानिकांनी पहिला प्रयत्न केला, पण लँडिंग न करता गो अराउंड करण्यात आलं. गो अराउंड म्हणजे रनवे स्पष्ट न दिसल्यास विमान न उतरवता पुन्हा हवेत घिरकी घेणं. तिथे उपस्थित असलेल्या अनेक लोकांनी विमान हवेत घिरट्या घालत असल्याचं पाहिलं होतं. गो अराउंड नंतर वैमानिकांना पुन्हा माहिती देण्यात आली की वारा आता शांत आहे आणि तुम्ही लँडिंग करू शकता. काही सेकंदांनी वैमानिकांकडून संदेश आला, "आता रनवे दिसू लागलाय." पहिलं वाक्य होतं, "रनवे दिसत नाहीये" आणि दुसरं वाक्य होतं, "आता रनवे दिसू लागलाय." दुसऱ्यांदा लँडिंगचा प्रयत्न सुरू असतानाच ही घटना घडली. मात्र त्याआधी काही सेकंद शेवटचे शब्द रेकॉर्ड झाले होते. सकाळी 8 वाजून 44 मिनिटांनी एटीसीकडून रनवे 11च्या थ्रेशहोल्डजवळ लँडिंगची परवानगी देण्यात आली. साधारण 8 वाजून 43 मिनिटांनी दुसऱ्यांदा लँडिंग क्लिअरन्स मिळाला होता. पण जेव्हा दुसऱ्यांदा लँडिंगचा प्रयत्न सुरू होता, तेव्हा वैमानिकांकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. रेकॉर्डिंगमध्ये केवळ एकच शब्द ऐकू येतो, "ओ शिट." हा शब्द सहसा अचानक मोठा धोका समोर दिसल्यावर किंवा अपघात होण्याच्या क्षणी भीती व्यक्त करण्यासाठी वापरला जातो. हा शब्द रेकॉर्ड झाल्यानंतर काही क्षणातच सकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी विमानतळाच्या दिशेने आगीचे मोठे लोळ दिसू लागले. डीजीसीएनेही सुरुवातीला ही माहिती दिल्याचं सांगितलं जात आहे. शेजारी असलेल्या एका पेट्रोल पंपावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही विमान कोसळतानाचा क्षण कैद झाल्याचं सांगण्यात येत आहे. आता या घटनेनंतर अनेक गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. मोठ्या नेत्यांच्या सुरक्षेसाठी वापरली जाणारी विमानं खरंच योग्य प्रकारे तपासली जातात का? अत्यंत प्रशिक्षित वैमानिक असूनही अशी घटना का घडली? या अपघातामुळे संबंधित विमान कंपनीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे. या विमान कंपनीचे याआधी इटली, कॅनडा आणि अमेरिकेमध्येही अपघात झाले होते, असा दावा केला जात आहे. मग अशा संशयास्पद इतिहास असलेलं विमान मोठ्या नेत्यांसाठी का वापरलं गेलं, असा सवाल उपस्थित केला जात आहे. या संपूर्ण प्रकरणावर डीजीसीए लवकरच सविस्तर अहवाल सादर करणार आहे. त्यानंतर या अपघातासंदर्भात आणखी नवी माहिती समोर येण्याची शक्यता आहे.
अशाच महत्त्वाच्या आणि सविस्तर माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी कमेंटमध्ये आपले दोन शब्द नक्की लिहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.